या लढाईमध्ये आपण पाहिलं की शिंदेनी एकदा विधानसभेमध्ये मी आणि अमित भैया धीरज भैया आम्ही उभे होतो आणि एकनाथ शिंदे सरळ आमच्याकडे आले मी भैयाला सांगत होतो की एकनाथ शिंदे बरोबर आपल्याकडेच येणार अमित भैया म्हणले असं काही येऊ शकत नाही तो ते तिकडे दुसरं काम असेल मी म्हटलं बरोबर आपल्याकडे येईल आणि आला मी त्यांना सांगितलं की हे महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ते काही बरोबर चाललेलं नाही आणि एकनाथ शिंदेनी सरळ सांगितलं की तो आमचा कार्यकर्ता आहे जरांगणना कार्यकर्ता सांगत होते ते आपण पाहिलं असेल व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता त्याचं कार्यक्रम असं के केलं त्याने कसं के केलं असं करेक्ट कार्यक्रम करणार कोणाचं कराय जरांगे पाटलांच कोणी म्हटलं कोणी म्हटलं एकनाथ शिंदेनी म्हटलं आता मला सांगा मी मुखोट आहे असं म्हटलं तर काय चुकलं का आता या वाक्यावरून आपल्याला स्पष्ट होतं ना की ज्या काही भावना घेऊन एकनाथ जरांगे पाटील लढतात आहेत मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे असं आपण पाहतो आहे असंख्य मराठा समाज त्यांच्याबरोबर पाऊस असो ऊन असो कुठेही असो ते त्यांच्याबरोबर जातात आहेत आता एकट्या जरंगपटलाचा करेट कार्यक्रम करायचा तर कोणाचा कार्यक्रम करतात जरंगपटलाचा नाही आहे संपूर्ण समाजाचा करेट कार्यक्रम करायचं त्यांनी सांगितलं असा अर्थ लावू की नाही आपण दुसरं ओबीसीचं सुरू झालं त्याला या मंत्रिमंडळातले यांच्या मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री तिकडे जातात आणि अर्धे मंत्री इकडे येतात आणि मग म्हणतात की विरोधी पक्ष काहीच बोलत नाही आम्ही मी बाळासाहेब आमचे विजय साहेब पृथ्वीराज साहेब आम्ही त्या मीटिंगमध्ये गेलो आम्ही त्यांना आमची भूमिका स्पष्ट करून सांगितली की आम्हाला काही अडचण नाही कोणाच्या तोंडातला घास हिसकून कोणाला देऊ नका एवढंच आमचं म्हणणं आहे त्यांचं सरकारनेच भूमिका ठेवली होती आम्ही तुमच्या याच्याशी आमचं समर्थन आहे असं आम्ही सांगितलं त्याच्यानंतर तुम्ही देतच नाही तुम्हीच गुलाल उडवला गुलाल कोणी उडवला यांनी उडवला ना यांनी गुलाल उडवला आम्हाला काय झालं कशासाठी गुलाल उडवलं ते विरोधी पक्षाला नाही सांगितलं